गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
खालापुरात जीएसडब्ल्यू कंपनीच्या मालमत्तेची होती चोरी, कायद्याचे रक्षक माफियांच्या सेवेला तत्पर. नमस्कार, गुन्हेशोध न्यूज नेटवर्क या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. अलिबाग रायगड पोलीस मुख्यालयमधील काही वरिष्ठ पोलीस अधिकारी व खालापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्या मदत, प्रोत्साहन, मार्गदर्शन तथा संरक्षणाखाली अवैध धंदा सुरू आहे. तालुका खालापूर, सावरोली गाव, एक्सप्रेस टोल प्लाझाजवळ महानगर गॅस पंप समोर असलेल्या राजस्थान हॉटेल ढाबा उजवीकडील बाजूस बंद अवस्थेत असलेली इमारतीच्या लगत मोकळ्या जागेवर पार्किंगच्या आड मोठ्या प्रमाणात किमती मालाची चोरी होत आहे. अवैध धंद्याचे संचालक करणारे गोविंद वसंत कदम बिट्टू नामक इसमाच्या संघटित 16 जणांची टोळी कार्यरत आहे. येथे ट्रेलर, लॉरी, ट्रॅक, टेम्पो आणि कंटेनर या जड वाहनामधून नामांकित कंपनीच्या विविध आकारमानाच्या लोखंडी रॉड्स, अँगल, चॅनल, पत्रा, पट्ट्या, तार, पाईप, प्लेट, लेथ मशीनवरील लोखंडचा चुरा, जस्त, तांबे, पितळ, निकेल, पारा चोरी काही दिवसापासून सकाळपासून रात्री ते पहाटेपर्यंत करण्यात येत आहे. संबंधित जड वाहनांचे संबंधित ड्रायव्हरांना रोख रकमेचे आमिष देऊन त्यांच्या संगमताने जड वाहनातून ठराविक वजनाप्रमाणे मालांचा अपहार केला जात आहे. अंदाजे रोज नगद स्वरूपात 10-15 लाख रुपये नफा होत असताना संबंधित असलेल्या शासकीय अधिकारी यांना प्रतिमहा ठराविक काही लाखो रुपयांची लाच उपरोक्त नमूद माफियाद्वारे मिळत असल्याने बेकायदेशीर धंद्यावर कारवाई करण्यात येत नाही. सक्रिय माफियांच्या टोळीचे अधिकृत आस्थापना असून त्यांच्या आड दुसऱ्यांच्या कंपनी मालमत्तेचे अपहार व चोरी करीत असून केंद्र सरकार, राज्य सरकार यांचे आयकर व त्यावर अधिभार, मूल्यवर्धित कर, राज्य विक्रीवर केंद्रीय विक्री कर, व्यवसाय कर, GST, मुद्रांक शुल्क, केंद्रीय उत्पादन शुल्क, राजस्व शुल्क कररूपी कोट्यावधी रुपयांचा महसूल बुडविण्यात येत आहे. अवैध धंद्याच्या अड्ड्यावर सक्रिय माफियांची टोळी संबंधित जड वाहनातील ड्रायव्हरला मालाच्या वजनानुसार भाव ठरल्याप्रमाणे रोख रकमेचे पाकिटे देत असतात. संबंधित ड्रायव्हरच्या संगनमताने जड वाहनातून ठराविक वजनाप्रमाणे विविध लोखंडी ऐवजांचा किमती माल काढून तेवढ्याच वजनाचे खडी माती दगड ग्रीटने भरून ठेवलेले प्लॅस्टिक बारदाणे असलेल्या गोणीने अथवा पाणी भरून असलेले प्लॅस्टिक can जड वाहनात लपविण्यात येते. त्यामुळे जड वाहनातील विविध प्रकारच्या लोखंडी रॉड्स, अँगल, चॅनल, पत्रा, पट्ट्या, तार, पाईप, प्लेट्स, लेथ मशीनवरील लोखंडचा चुरा, जस्त, तांबे, पितळ, निकेल, पारा किमती मालमत्तेचे मूळ वजन ते मालासोबत ड्रायव्हर जवळ देण्यात आलेली बिल्टी चलनातील वजनाप्रमाणे समतोल साधला गेल्यामुळे ऑर्डरनुसार मागविण्यात आलेल्या मालातील हेराफेरीची कोणतीही शंका येत नाही. अवैध धंद्याच्या अड्ड्यावर माफियांची टोळी जड वाहनामधील मालमत्तेची चोरी करीत असताना कोणताही अडथळा निर्माण होऊ नये यासाठी माफियांचे 4 मोटरसायकली व दोन कार मुख्य रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांवर तथा इतर वाहनांवर बारकाईने लक्ष ठेवून असतात. पातळीवर असलेले लोक अवैध धंद्याच्या अड्ड्यावर पार्किंग केलेल्या जड वाहनातील माल काढणाऱ्या चोरांशी, ड्रायव्हरांशी सबकुछ ठीक असल्याचे मोबाईलवरून सांगत ठराविक वजनाने प्रमाणे किमती माल काढण्यात येत असतो. या प्रकरणी राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री यांनी लक्ष केंद्रित करून अवैध धंद्यावर आणि लाचखोरी तत्काळ कारवाई करावी, अशी मागणी सामाजिक राजकीय कार्यकर्ते आणि पत्रकारांनी केली आहे.